नमस्कार, मी माधुरी पवार. आज मी आलेली आहे वेदांता गोशाळा येथे आणि मला सांगायला खूप आनंद होतोय. आज माझा वाढदिवस आहे आणि इतक्या छान ठिकाणी तो मी आज साजरा करते आणि खूप मनापासून खूप चांगलं वाटतंय. काहीतरी देताना आपल्याला काहीतरी गमावल्याचा भास कधीही नाही होत असं मला आज वाटलंय. आज मी इथं आली, आतमध्ये खूप छान गोमाता आहेत आणि याचं मॅनेजमेंट इतक्या कमी पैशात सुद्धा इतक्या चांगल्या रीतीने करतात. पण मला असं वाटतं की आपल्यासारखे खूप सारी माणसं इथं येणं गरजेचं आहे. त्यांनी काही ना काही दान करणं गरजेचं आहे त्यांच्या परीनं. दोन रुपयाचं दान केलं तरी तेही मोठंच आहे आणि दहा लाखाचं केलं तरी मोठंच आहे. आपापल्या परीनं ते करा. आज मला असं वाटलं की आज मी गहू दान करावेत, तर मी आज एक क्विंटल गहू दान करते आणि हे आजच नाही, मी नेहमी करत राहीन आणि मला आवडेल करायला. आणि तुम्हाला सुद्धा मला आवडेल की इथं तुम्ही या, बघा, तुमचेही वाढदिवस इथं साजरे करा. आणि इथं खूप छान वाटतं. आतमधल्या सगळ्यांची नावं इतकी छान आहेत. गंगा आहे, एकाचं नाव मिठाई आहे आणि मी त्यांना म्हटलं तर नेक्स्ट गाई जी येईल तिचं नाव तुम्ही मिठाई ठेवा, ती गोड असणार आहे आणि खूप मस्त वाटेल इथे. तुम्ही नक्की भेट द्या. Thank you. बरोबर ना, गुळ फार आवडतो त्यांना आणि ही पेंट पण आहे याच्यामध्ये. इतका सुंदर तो केलेला आहे केक. आणि आजचा वाढदिवस फार स्पेशल आहे माझ्यासाठी, कारण माझ्या सगळ्या आवडत्या ठिकाणी मी आहे. खूप सारे व्हिडिओ व्हायरल झालेले वगैरे बघतात, सगळं ठीक आहे, पण आपल्या वाढदिवसा दिवशी इतक्या छान ठिकाणी, इतक्या छान या सगळ्यांच्या जीवांमध्ये वाढदिवस साजरा करणं, चांगल्या माणसांमध्ये करणं, याच्यापेक्षा मला असं वाटतं की महादेवानी कुठे चांगली गोष्ट ठेवलेली नाही, आज ती माझ्या वाटेला आली आहे. So happy birthday to me. Thank you.
बोला शिव.
Shiv,
घ्या चला पुढे सरका, पुढे पुढे घ्या. त्याचं दावत येणार नाही तोंड.
अय्यो बापरे, मला शिव.
ओके, त्यांना मुद्दामून आकडून बांधले तुमच्यापर्यंत न पोचावे म्हणून.
हा
ही मिठाई.
मिठाई, मिठाई सगळा खाल्ला चाटून पुसून.
पण तुम्ही मिठाई पण नाव चांगलं आहे बरं का. आता पुढची जी गाई आहे ना तिला मिठाई करू आपण.
मिठाई चांगलं आहे ना, तिचं नाव मिठाई ठेवा, ती फार गोड असणार आहे.
ओकेच. ती आपली जी दुसरी डॉगी आहे ना तिचं नाव मिष्टी आहे.
मिष्टी, आता मिठाई ठेवा गाईचं.
हा,
चला राजनंदिनी नरा.
राजनंदिनी हातासकट खाईल ती तर एवढी आवडी आहे.
हो चला आता यांचं नाव आहे, एक मिनिट जरा,
नंदू शेठ, नंदू. ही छोटी आहे, छोटी आहे नाव आहे तिचं, छोटी.
छोटी आहे ना,
या पुढे येत राहा. थांब.
तुम्हाला दिला का? तुम्हाला दिला का केक?
शिवला घेते आता.
बरं, भेट देण्यासाठी तुम्हाला पत्ता माहिती असणं गरजेचं आहे. तर याचा पत्ता आहे, इथे अंबानी गाव आहे, त्याचा एक बोर्ड आहे, तिथून थोडंसं आत आलं की तुम्हाला दिसेलच. आणि हे कास रोडला आहे. सो कास रोडला अंबानी अं, गावाचं जे बस स्टँड आहे तिथून थोडंसं आत आलं की तुम्हाला हे दिसेलच. त्यामुळे नक्की एकदा इकडे या.
Thank you.